AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
साई संस्थांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा कार्यभार संस्थांचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. साई संस्थानचे मावळते सीईओ पी शिवाशंकर यांच्याकडून हुलवळे यांनी बुधवारी सायंकाळी हा अतिरिक्त पदभार स्वीकारला. राज्याच्या विधी व न्याय विभागाने या संदर्भातील आदेश काढले. सामान्य प्रशासन विभागाकडून नवीन अधिकाऱ्याची नियुक्ती झाल्यानंतर हा कार्यभार आपोआप संपुष्टात येईल. हुलवळे हे अहमदनगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यातील चास पिंपळदरी ह्या गावचे रहिवासी आहेत. इथे काम करताना समितीच्या मर्जीत राहून येथील प्रथा परंपरा जपताना ग्रामस्थ व साई संस्थांचा समन्वय राखण्याचे दिव्य हुलवळे यांना पार पाडावे लागणार आहे. Bureau report, A V P news.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.